ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटचे ऑफर देतात, म्हणजे दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला. आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसं मी सायबरला होतो, सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का? नाही. पण त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहे. पहिले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि गृह सचिव वगैरे यांची एक बैठक होते, गुप्त बैठक एकदम सिक्रेट ठिकाणी, आणि विचार केला जातो की त्यावर काय करायचं. मग ते ठरवले की त्याच्यानंतर त्यातले एक पाच सहा जणांची दुसरी टीम निवडली जाते, विश्वासू लोक. एक अधिकारी, दोन अंमलदार, म्हणजे तीन अंमलदार, एक हवालदार असे टीम तयार करतात आणि त्यांना सांगतात की एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात, लमसम अमाऊंट देऊन टाकतात, पाच करोड, दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड, जेवढे तुमच्या सर्व्हिसमध्ये तुम्ही कमवणार नाहीत. आणि तुम्हाला माहिती नाही, एक बागदोड असते, बागदोड म्हणजे दोरखंड असतो, दोरीनं असं बांधलेलं असतं हात, पूर्ण हात आणि पाय. तर मित्रांनो, अक्षय शिंदेनी कसा एन्काउंटर केला असेल सांगा बरं. आणि याच्यामध्ये जर आरोपी बनवायचं एसआयटी केंद्राची बनवा मित्रांनो, आवाज उठवा माझा, तुम्ही अजून आवाज उठवत नाही विरोधी पक्षाचे नेते. ही महाराष्ट्र सरकार खरंच नपुसक आहे आणि हे विरोधी पक्ष पक्षाचे सुद्धा नेते नपुसक आहेत. आवाज उठवा. यामध्ये जर आरोपी करायचंय ना तर या गृहमंत्र्याला, देवेंद्र फडणवीसांना आरोपी करा मित्रांनो, त्याशिवाय काय होणार नाही.
वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो असं एका निलंबित अधिकाऱ्याने सांगितलंय. ते अधिकारी किती खरं बोलतात की खोटं हे माहीत नाही, परंतु वाल्मिक कराडचा एन्काउंटर किंवा खून होऊ शकतो याची भीती मी आधी व्यक्त केलेली होती. आणि आता सुद्धा मोठमोठे जे मोहरे आहेत ते वाल्मिक कराड नाव घेऊ शकतो. अनेकांचं राजकीय करिअर जे आहे ते त्याच्यामध्ये उद्ध्वस्त होऊ शकतं. म्हणून जे आहे ते त्याच्या जवळीलच टीम जी आहे ती त्याचा एन्काउंटर करण्याची सुपारी देऊ शकते. आणि त्याला स्लीप ॲपनिया नावाचा आजार असल्यामुळं तो जोपर्यंत बीड जिल्हा कारागृहात आहे तिथं त्याला जशी व्हीआयपी वागणूक मिळते तसंच स्लीप ॲपनिया नावाच्या आजाराखाली, कारण स्लीप ॲपनिया आजारामध्ये श्वास घ्यायचा माणूस विसरतो, त्याचं मशीन काढून घेतलं जाऊ शकतं आणि कोठडीमध्ये तो मृत अवस्थेत आढळला अशा पद्धतीची पोलीस घोषणा करू शकतात. त्यामुळं त्याला कधीही मारलं जाऊ शकतं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा जर गेम झाला किंवा मारून टाकलं तर ही केस पूर्णपणे संपू शकते. त्यामुळं वाल्मिक कराडचा एन्काउंटर कधी होऊ शकतो. तसंच रणजित कासले यांचं जर म्हणणं खरं असेल तर त्यांना कुणी एन्काउंटरची सुपारी दिली, कधी दिली आणि त्यावेळेला त्यांनी वरिष्ठांना का सांगितलं नाही याची चौकशी होणं गरजेचं आहे.